ही अशी जी भिंत आहे, मोठा हा 10-15 हत्ती एवढा हा चौथारा आहे भिंतीचा. तर ज्ञानेश्वर महाराजांनी चालवली चार भावंड हे इथं बसलेले दिसतात. अशी हे आहे आणि तिथं ते महाराजांचं जे गर्भहरण केलं होतं ते सुद्धा आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकांची आख्यायिका आहे.
पादुका.
आणि मी या भिंतीला प्रदक्षिणा घालत आहो. आता पुन्हा एकदा व्यवस्थित या ठिकाणी ज्ञानेश्वर, मुक्ताई आधी ते दोन भाऊ जे आहेत ते असे बसले दिसत आहेत. पुन्हा त्याचं शूटिंग दुसऱ्या बाजूने करतो. ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. हे वर या ठिकाणी ते पोस्टर आहे. आणि ते जे महाराज अहंकाराने भरलेले होते, तर वाघ जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांसमोर नतमस्तक झाला तेव्हा या महाराजांचा गर्व अहंकार झाला, ही ती आख्यायिका आहे. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज का निवृत्तीनाथ, मुक्ताई ही भावंड इथे दाखवलेली आहेत. तर असं हे पवित्र ठिकाण मला पाहण्याचा योग आला.